अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील एका निवासी शाळेतील विद्यार्थ्यांनी रॅगिंगच्या नावावर सिनियर मोठ्या गटातील काही मुलांना अमानुषपणे केलेल्या बेल्ट, बॅट, लातबुक्क्यांनी मारहाणीचा व्हिडिओ viral झाल्याने या शाळेवर कारवाई केली पाहिजे असा संतप्त प्रतिक्रिया जनसामान्यातून उमटत आहे. पण हा व्हिडिओ जुना आहे असं स्कूल प्रशासन सांगतंय. तशी प्रतिक्रिया मारहाण झालेल्या विद्यार्थी पालकाची समोर आली आहे. बघूया नक्की काय प्रकार आहे तो. हातकणंगले तालुक्यातील एका निवासी शाळेतील विद्यार्थ्यांनी रॅगिंगचा प्रकार घडला आहे असा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड viral झाला आहे. शाळेतील एका सिनियर मोठ्या गटातील मुलांनी काही मुलांना अमानुषपणे बेल्ट, बॅट, लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ viral झाला. तो व्हिडिओ पाहून पालकवर्गातून संतप्त प्रतिक्रिया उमटत राहिली. काही सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तर सुज्ञ पालकांनी खातरजमा करण्याचा प्रयत्न केला, पण खरी माहिती मिळू शकली नाही. काही म्हणतात हा व्हिडिओ कालचा, तर शाळा प्रशासन म्हणते हा मागील वर्षाचा जुना व्हिडिओ आहे. त्यातच मारहाण झालेला विद्यार्थी व पालक खुलासा देताना म्हणतायत, शाळा प्रशासनास जबाबदार धरू नये, मग नेमकं कोण बरोबर? यातील सत्य काय? खरंच शाळा प्रशासन बाजू काढतंय का? अशा अनेक प्रश्नांची उकल व्हायला पाहिजे असेल तर पोलीस प्रशासनाने पुढाकार घेतला पाहिजे अशी लोकभावना समोर येते आहे. जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागाने याबाबत सत्यता पडताळून अशा घटना घडू नयेत यासाठी अशा शाळांवर कारवाई केली पाहिजे.
हा माझा मुलगा आहे आणि याच्या बाबतीत असं काहीच घडलेलं नाही. हा व्हिडिओ ॲक्च्युली 9 एप्रिलला गेल्या वर्षी घडलेला आहे आणि त्या मुलांनी ह्या मुलांना टॉर्चर करून नेऊन गॅलरीत नेऊन या मुलांना मारलेलं आहे. कोणीही शिक्षक याच्यात नव्हतं आणि रेक्टर पण नव्हते, त्यांचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम चाललेला, त्यामुळे शिक्षकांना ही गोष्ट माहीतच नव्हती. ॲक्च्युली शिक्षकांना कोणीच वेठीस पकडू नका, संस्थापक संस्थापिका यांनाही वेठीस पकडू नका कोणी.
हा ह्यो व्हिडिओ 9 एप्रिलचा आहे. तर 9 एप्रिलला ज्योतिबाच्या मंदिराचा जीर्णोद्धारच्या आदल्या दिवशी 9 एप्रिल म्हणजे 10 तारखेला ज्योतिबाच्या मंदिराचा जीर्णोद्धार होता. तर 9 तारखेला सगळे शिक्षक, रेक्टर सगळे ज्योतिबाच्या मंदिरापाशी होते. तिथे त्यांना म्हणजे काम सांगितलेलं आणि आम्ही तिथे ग्राउंड खेळत होतो. तर आम्हाला त्या 5 जणांनी डॉमेटरीत बोलवून नेलं आणि डॉमेटरीत बोलवून नेलं आणि आम्हाला गॅलरीत नेलं आणि गॅलरीतून मारायला चालू केलं. ह्या शिक्षकांना वेठीस धरू नका. शिक्षक सगळे इथं ज्योतिबाच्या मंदिरापाशी होते, तरी शिक्षक नव्हतेच तिथं, डॉमेटरीत नव्हते शिक्षक, त्यामुळे त्यांना म्हणजे मारायला चान्स भेटला. नंतर शिक्षक असते तर मारू शकले नसते आम्हाला ते. त्यामुळे या शिक्षकांचा काही दोष नाही. संस्थापक संस्थापिका यांचाही काही दोष नाही, कारण की ते सगळे इथं ज्योतिबाच्या मंदिरापाशी होते, त्यांना मग कामं दिलेली सगळ्यांना, त्यामुळे त्यांचा काही दोष नाही.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24 सदैव तत्पर.